या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय पशुधन पर्यवेक्षक अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. काही अडचण असेल, नवीन ऍडमिशन घ्यायचं असेल, हा नंबर आहे. ऍडमिशन घेतल्यानंतर नोट्स पाहिजे असेल, या नंबरला तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचे. व्हॉट्सअपला सुद्धा भेटून जातील. ऍपलाही आपण टाकतोय, पण व्हॉट्सअपलाही तुम्हाला भेटतील. अभ्यास कट्टा ऍप डाउनलोड करून घ्या. पशुधन पर्यवेक्षक संपूर्ण बॅच एकदम परफेक्ट चालवतोय. त्यामुळे तुम्हाला काही सेशन आपण लाईव्ह घेतोय, TNPM चे जे कॉमन असणार आहेत, रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी तुमच्यासाठी देतोय. Technical आहे, नॉन Technical आहे. नॉन टेक्निकलचा जवळपास सगळा सिलेबस कंप्लीट केला आहे, टेक्निकलचा आपण कंप्लीट करतोय. तुमचं परीक्षा येईपर्यंत काहीही मागे राहणार नाही. आउट ऑफ मार्क्स कसे मिळतील या दृष्टीने आपला प्रयत्न चालू आहे. आज आपलं मत्स्यपालन आहे. बघा टॉपिक्स, ज्या ज्या मुद्द्यावर एक जरी प्रश्न आला असेल ना, त्याच्यावर मी तो टॉपिक पूर्ण कव्हर करतोय. ओके, मत्स्यपालन. मत्स्यपालन म्हणजे काय? जलचर प्राणी, मुख्यतः मासे. बघा, मुख्यतः मासे पाण्यामध्ये कृत्रिमरित्या पालन करणे याला आम्ही मत्स्यपालन म्हणतोय. यामध्ये विविध जलचर प्राण्यांचं प्रजनन, वाढ, पोषण आणि त्यांच्या जातीचं व्यवस्थापन, त्या उत्पत्तीचं व्यवस्थापन हे सगळं समाविष्ट. म्हणजे बघा, त्यांचं प्रजनन करायचं, त्यांची वाढ घडवून आणायची, त्यांचं पोषण करायचं आणि त्यांच्या उत्पत्तीचं व्यवस्थापन करायचं. हे व्यावसायिक दृष्टिकोनातून होऊ शकतं आणि त्याचे उद्दिष्ट शाकाहारी किंवा मांसाहारी उत्पादन करणे असते. शाकाहारी सुद्धा शब्द या ठिकाणी वापरलेला आहे, मांसाहारी हा शब्द वापरलेला आहे. दोन्ही पद्धतीचे उत्पादन या ठिकाणी होणार आहे. बरं, मत्स्यपालन का केलं जात आहे, काय महत्व याचं, याला काय फ्युचर आहे? बघा, याचं महत्व पहिलं म्हणजे हे आहार आहे. मासे हा मानवाच्या आहारातला एक प्रोटीनचा एक समृद्ध स्रोत आहे. आर्थिक फायदे म्हणाल तर स्थानिक आणि राष्ट्रीय स्तरावर याच्यापासून रोजगार तयार होतोय. आर्थिक वाढीसाठी हा घटक फार महत्वाचा आहे. पुढे पाण्याच्या संसाधनाचा उपयोग होतोय, पाणी याच्यासाठी महत्वाचं आहे. त्याच्यानंतर पर्यावरण संरक्षण होतंय. व्यवस्थित जर तुम्ही मत्स्यपालन केलं, पर्यावरणासाठी ते चांगलं आहे. ओके, पर्यावरणासाठी ते चांगलं आहे. पुढे जातोय आपण. मुख्य प्रकार मत्स्यपालनाचे कोणते आहे? बघा, एकतर ताज्या पाण्यामध्ये फ्रेश वॉटर ॲक्वाकल्चर आपण जे म्हणतोय ताज्या पाण्यातलं मत्स्यपालन, दुसरं खारं पाणी साल्ट वॉटरमध्ये किंवा मरीन म्हणतोय आपण त्याला, आणि दुसरं मिश्रित ब्रॅकिश वॉटर ॲक्वाकल्चर. तीन पद्धतीचं मत्स्यपालन या ठिकाणी होत आहे. तीन पद्धतीचं मत्स्यपालन होतंय. पुढचा मुद्दा, पालन पद्धती काय आहे? नैसर्गिक जलाशय पहिलं बघा, पालन पद्धतीमध्ये पहिला आहे नैसर्गिक जलाशय, नॅचरल वॉटर बॉडीज. दुसरा आहे कृत्रिम जलाशय, आर्टिफिशियल पॉन्ड्स. तिसरा आहे कुंडलिक पद्धती, ज्याला केज फार्मिंग म्हणतोय आपण, आणि चौथा आहे फ्लोटिंग पद्धती.
बघा, चार पद्धतीचं, नैसर्गिक, कृत्रिम, कुंडलिक आणि फ्लोटिंग, चार पद्धती आहे. आता पर्यावरणीय घटक काय असले पाहिजे? तुम्हाला मत्स्यपालन करायचंय, तुमच्याकडे काय असणं गरजेचं आहे? पर्यावरणीय दृष्ट्या पहिलं म्हणजे पाणी गुणवत्तेचं निरीक्षण. पाणी व्यवस्थित असलं पाहिजे. पाण्यावर तर सगळं आहे ना ते माशांचं. पाण्याचं तापमान, टेम्परेचर, ऑक्सिजनची पातळी, अमोनिया आणि नायट्रेटची पातळी, पीएचचा स्तर, पाणी. त्याच्यानंतर पाणी बदलणे, पाण्यातील कचरा आणि विषाणू कमी करण्यासाठी नियमित पाणी बदलावं या ठिकाणी लागते. बघा, विषाणू कमी करायचे, कचरा कमी करायचा, पाणी शुद्धीकरण पद्धतीचा वापर या ठिकाणी करावा लागतोय, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे जातोय आपण. मत्स्यपालनातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत? प्रॉब्लेम काय? इंटरेस्टिंग आहे. प्रॉब्लेम काय? बघा या ठिकाणी पहिलं म्हणजे रोग आणि विषाणू. विविध रोगांचा धोका याला असतो, त्यासाठी नियमित चाचण्या कराव्या लागतात, औषधांचा वापर करावा लागतो, पहिला मुद्दा. दुसरं पाणी प्रदूषण, यामुळे सुद्धा, त्यामुळे पाणी स्वच्छ ठेवणं सगळ्यात महत्वाचं. तिसरं खाण्याचा तुटवडा, जर यांना योग्य प्रमाणात पोषण आहार भेटला नाही तर प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याचं व्यवस्थापन इथे महत्वाचं आहे. आता मत्स्यपालन करायचं आहे, तुमच्याकडे काय साधनं असली पाहिजे, कोणती उपकरणं असली पाहिजेत मत्स्यपालनासाठी? पहिलं तुमच्याकडे असावं फिश टँक आणि पूल. मासे वाढवायचे तुमच्याकडे जलाशय असला पाहिजे, फिश टँक असला पाहिजे, ऑक्सिजन पंप तुमच्याकडे असला पाहिजे. पाण्यामध्ये ऑक्सिजन वाढवायचंय त्यासाठी पंप, एअर स्टोनचा वापर करावा लागेल. पाणी परीक्षणाची उपकरणं तुमच्याकडे असली पाहिजे. पाण्याचं गुणवत्ता नियंत्रण करायचं आहे त्यासाठी परीक्षण किट, मग ज्यामध्ये पीएच मीटर असेल, अमोनिया असेल, त्याची चाचणी घेण्यासाठी हे आवश्यक आहे. आहार व्यवस्थापन, त्या प्राण्यांचं जलचर प्राणी आहे त्यांना काय आहार द्यायचा त्याचं सगळं तुमच्याकडे मॅनेजमेंट असलं पाहिजे. आता मुद्दा आहे तर मग कोणता आहार द्यायचा, आहारामध्ये काय द्यायचं नेमकं? मासे आहे ना, बघा यामध्ये निर्मित आहार एक असतो जो फॉर्म्युलेटेड फीड म्हणतो आपण, सजीव आहार एक असतो, लाईव्ह फीड्स म्हणतो आपण. बरं, याच्यामध्ये काय काय द्यावं लागतं? प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, जीवनसत्व, खनिज यांचं योग्य प्रमाण असलेला हा आहार द्यावा लागतो. त्याच्यानंतर आहाराची वेळ जर म्हणाल तर ती पाळावी लागते, वेळच्या वेळी आहार देणं गरजेचं असतो माशांना. आता तुम्ही म्हणाल कोणत्या पाण्यामध्ये कोणत्या प्रकारचे मासे वाढतात, हा प्रश्न आलेला आहे. मग तुम्हाला विचारलं जातं की ताज्या पाण्यामधली मासेमारी तिथे कोणता, रोहू, कटला, मृग, मत्स्य, त्याच्यानंतर खारट पाण्यामधलं तांबडी, शिला, सारडा, त्याच्यानंतर झाला मत्स्य आणि क्रॅब हे समुद्रातले जलचर प्राणी आहेत, हेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, मत्स्यपालनासंदर्भातले मुद्दे महत्वाचे आहेत. आता तुम्हाला एक बिझनेस म्हणून मत्स्यपालन करायचं आहे, बिझनेस करताय तुम्ही, मग त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं तुम्ही बघतात नफा किती होतोय, तोटा किती होतोय, बरोबर आहे का? ते सगळ्यात तुम्हाला त्याचं ते काढावं लागेल. गुंतवणूक किती करणार आहे मी, विपणन आहे का, जवळपास बाजार आहे का, ते नेटवर्कचा तुम्हाला विचार त्या ठिकाणी करावा लागेल. त्याच्यानंतर सतत प्रशिक्षण तुम्हाला घेत राहावं लागेल, नवीन तंत्रज्ञान काय येतंय अभ्यास करत राहावं लागेल, त्याचा अवलंब तुम्हाला करावा लागेल.
आता पर्यावरणीय जोखमींवर उपाय या ठिकाणी महत्वाचे. बघा, सगळ्यात महत्वाचं जलस्रोत. तुम्हाला पाणी इथे फार महत्वाचं, पाणी नसेल मासेमारी नाही. जलस्रोतांचा मुद्दा आहे. पुढे पुनर्वापर आणि पुन्हा शुद्धीकरण आहे. जलप्रदूषण कमी करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला पुनर्वापर करावा लागेल, शुद्धीकरण पद्धती वापरावं लागेल. त्याच्यानंतर आहे सुरक्षितता आणि नियमन. बघा, जागतिक मानक ज्यामध्ये खाद्य सुरक्षा आहे. बघा, खाद्य सुरक्षा, जलचर प्रजननाचे नियंत्रण आणि आरोग्य सेवा या तीन गोष्टी इथे तुमच्या महत्वाच्या आहेत. प्रमाणपत्र आणि गुणवत्ता चाचणी, प्रमाणित उत्पादनं आणि प्रमाणपत्र प्राप्त करणं या ठिकाणी महत्वाचं असतं. म्हणजे तुम्ही जेव्हा मासेमारी करतायत, ज्या काही संस्था आहे त्यांना तुमचं ते सगळं चेकिंग करायला लावायचं. तुमच्याकडे जसं आपण म्हणतो ना ISI वगैरे असे सर्टिफिकेट्स आपल्याकडे असतात, तसे असेल तर तुमच्या त्या तुमचा दर्जा वाढतोय, तुमचा ब्रँड तयार होतोय. तुम्ही जर व्यावसायिकदृष्ट्या मासेमारी करत असाल तर. त्या मासेमारीलाच एक शब्द आहे मत्स्य शेती, Fish farming असा एक शब्द आहे. बघा, हा थोडा वेगळा आहे, पण ॲक्वाकल्चरपेक्षा हा थोडा वेगळा शब्द आहे, पण महत्वाचा आहे. मासे पाळायचे, उत्पादन करायचे, व्यावसायिकदृष्ट्या हे सगळे रोजगार आहे, सगळं याच्यातून मिळतंय. मत्स्य शेतीमध्ये काय पुन्हा तेच की नैसर्गिक किंवा कृत्रिम पाणवठ्यांमध्ये तलाव असेल, डबके असेल, टाकी असेल, कुंड असेल, जलाशय असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला माशाचं संगोपन करायचं, त्याचं पोषण करायचं, त्याचं व्यवस्थापन करायचं. मुद्दा जवळपास सेम आहे. बघा, ताज्या पाण्यातले मासे, त्यामध्ये आता रोहू, कटला बघितलं आपण, मृगाळ आहे, कॉमन क्वार्प आहे, सिल्वर क्वार्प आहे. काही मासे या ठिकाणी तुम्हाला वाढतायत. खाऱ्या पाण्यामध्ये तुम्ही बांगडा बघतायत, खारवट झिंगे बघतायत, स्नॅपर मासे बघतायत. इथे ना बांगडा आणि झिंगे नीट लक्षात ठेवा खाऱ्या पाण्यातले. आणि समुद्री माशामध्ये सुद्धा झिंगे येत आहेत, केकडे येत आहेत, खेकडे म्हणूया आपण त्याला, शी मासे येत आहेत, पोंबडे येत आहेत. ओके, पशुधन पर्यवेक्षक अजून बाकी आहे, संपलेलं नाही लेक्चर. पशुधन पर्यवेक्षकची ही स्पेशल बॅच आपण चालू केली अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर आणि खूप जबरदस्त रिस्पॉन्स दिला आहे. महाराष्ट्रभरातले विद्यार्थी या ठिकाणी या बॅचला जॉईन होत आहेत. ही फार भारी गोष्ट आहे आणि जबरदस्त प्रतिक्रिया आहे की यस, फायदा होतोय. तुम्ही जॉईन करू शकतात. नवीन सिलेबसनुसार आपण सगळं या ठिकाणी बघतोय. मत्स्य शेतीसाठी काय लागतं? तलाव असेल, विहीर असेल, कालवा असेल, बोरवेल असेल, चालतं. आता पाण्याचं पीएच किती असला पाहिजे? 6.5 ते 8.5 असला पाहिजे. हे नीट लक्षात ठेवा, ते नीट लक्षात ठेवा, तेवढं Technical आहे. मासे निवडायचे, स्थानिक हवामान कसं आहे, पाण्याची गुणवत्ता कशी आहे, बाजारपेठेमध्ये कोणते मासे विकले जात आहेत, या तीन गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतील मासे निवडताना. तळे तयार करायचे, तळे किती खोल असले पाहिजे? 5 ते 6 फूट खोल त्या ठिकाणी असले पाहिजे. तळ्याची भिंती गळतीमुक्त करणं तुम्हाला गरजेचं आहे. तळ्याचा तळ साफ असला पाहिजे, त्याच्यामध्ये खत तुम्हाला टाकावं लागणार आहे. आता बीज रोपण कसं होणार? सीड स्टॉकिंग हा एक मुद्दा असतो इथे. तर आरोग्यदायी आणि गुणवत्तायुक्त माशांचं बीज तुम्हाला घ्यावं लागेल, त्याच्यापासून तर ते रोपण होणार आहे. ओके, म्हणजे 8,000 ते 10,000 मासे प्रति एकर सरासरी तुम्हाला लागणार आहे त्याची घनता. पुढे आहार म्हणाल तर नैसर्गिक आहार, ज्यामध्ये प्लवक लागतील, जलवनस्पती लागेल, पूरक आहारामध्ये भुसा लागेल, तांदूळाचे कांड लागेल, तेलबियाची पेंड लागेल. आहार कोणता आहे तो आपल्याला लक्षात येतोय. देखरेख, ऑक्सिजनची पातळी, आजारांची तपासणी आणि प्रतिबंध, अन्नाचे गुणवत्तेवर लक्ष. आता खर्च आणि नफा, एक जनरल काय हे आहे याचं अर्थशास्त्र काय आहे.
तुम्हाला किती खर्च लागतो प्रति एकर मासेमारी करायची आहे तर? बघा, तळं तयार करायचे 40 ते 60 हजार रुपये खर्च तुम्हाला लागणार तळं तयार करण्यासाठी. बीज खरेदी करायचे 10 ते 15 हजार तुमचं ते होणार. खाद्य आणि औषधे 25 ते 40 हजारात जाणार. मजुरी आणि देखरेख 15 ते 20 हजारात जाणार. एकूण खर्च 90,000 ते 1,35,000 पर्यंत येणार एकरी तुमचा. सुरुवात करायची, तुम्हाला हा बिझनेस करायचा आहे, तुम्हाला मासेमारी करायची आहे, मत्स्य शेती करायची आहे तर आता एका एकरामधून मासे किती मिळू शकतात? सुमारे 2.5 ते 4 टन मासे एका एकरातून मिळू शकतात. मार्केटनुसार दर 100 ते 200 रुपये प्रति किलो असू शकतो आणि तसं असेल तर 2.5 लाखापासून ते 8 लाखापर्यंत उत्पन्न तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतं. आता यासाठी अनुदान भेटतं, प्रशिक्षण भेटतात, सरकारी योजना आहे, मत्स्य व्यवसाय विकास योजना असेल, राज्य मत्स्य व्यवसाय विभागाचं अनुदान असेल, बँक कर्जावर सबसिडी असेल, हे सगळं इथे आहे. प्रशिक्षण केंद्रामध्ये मत्स्य विज्ञान महाविद्यालय आहेत, कृषी विद्यापीठ आहे आणि सरकारी प्रशिक्षण शिबिर आहे. बरं, या मासेमारीचा फायदा काय? कमी जागेमध्ये जास्त उत्पन्न तुम्हाला घेता येतं. जलस्रोत तुमच्याकडे असेल तर त्याचा चांगला वापर करता येतो. पूरक व्यवसाय आहे हा आणि सगळ्यात महत्वाचा रोजगार भेटतो. पाणी योग्य गुणवत्तेचं नसणं ही अडचण आहे, मासे आजारी पडणं ही अडचण आहे, बाजारभाव कमी जास्त होणं ही अडचण आहे आणि सुरुवातीला गुंतवणूक तुमच्याकडे पैसा असलाच पाहिजे. पैशाचे नाटकं नाही करतायत, अशा पद्धतीच्या अडचणी या ठिकाणी आहे. पण मला वाटतं तुमच्या परीक्षेच्या अडचणी कमी होतात का? तुम्हाला सगळं आपण कव्हर करून देतो या ठिकाणी आणि तुम्हाला हे सगळं बघत राहायचंय. सगळे लेक्चर बघत राहा, आवडत असेल लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.